आज एका गोष्टीचं मला जरा आश्चर्य पण वाटलं आणि आनंद पण झाला. गुजराती साहेब व्यासपीठावरती आहेत आणि त्यांच्या विरुद्ध पहिल्यांदा लढलेले आपले कैलास बापू पण आहेत. पण दोघं कसे आहेत बघा, तेव्हा कैलास बापू आपल्याकडनं लढले होते, आता दोघं तिकडे गेले, मध्ये थोडे पलीकडे होते, पण दोघंही आता माझ्यासोबत आले. महाराष्ट्राची संस्कृती आता काय राहिलेली आहे? गद्दारी. जी महाराष्ट्राची ओळख आहे, महाराष्ट्र हा सुसंस्कृत आहे. कोणतंही असं क्षेत्र नाही की ज्या क्षेत्रामध्ये महाराष्ट्र मागे आहे. मग तुम्ही अगदी साधू संतांचा म्हणा, क्रांतिकारकांचा म्हणा, देशप्रेमींचा म्हणा, साहित्यिक म्हणा, कलाकार म्हणा, असं कोणतंही क्षेत्र नाही की ज्याच्यामध्ये महाराष्ट्र मागे. महाराष्ट्र नेहमी पुढे राहिलेला आहे. पण आता जर का तुम्ही अभ्यास घेतला सगळा, एक तो आता सर्वे येतोय आला की गेल्या 10 वर्षामध्ये संपूर्ण देशात महाराष्ट्र अधोगतीकडे चाललेला आहे, अधोगतीकडे चाललेला आहे. याचं कारण महाराष्ट्र लुटला जातोय, महाराष्ट्राची अस्मिता पायदळी तुडवली जाते आणि महाराष्ट्र हा दरोडेखोर आणि गुंडांच्या हातामध्ये दिला जातोय.
अरे बाबू.
मग आम्ही काही शंडासारखं गप्प बसायचं? महाराष्ट्र हा, मी मगाशच्या सभेत बोललो, गांडूळ पैदास करणारा महाराष्ट्र नाहीये, गांडूळ खत करणारा महाराष्ट्र नाहीये. महाराष्ट्र हा वाघांची पैदास करणारा मर्दांचा महाराष्ट्र आहे, शिवरायाचा महाराष्ट्र आहे. आज सुद्धा येताना मी बघतोय, अहो किती वर्ष तेच तेच रडगाणं गायचं. मला वाटलं होतं की आपला आमदार झालाय, ठीक आहे, 2.5 वर्ष त्याला आपण काही करू शकलो नाही, तिकडे गद्दार होऊन तिकडे गेला, भरपूर निधी मिळाला, स्वतःला खोके तर मिळालेच, पण आपल्या पक्षाचे म्हणजे शिवसेना, काँग्रेस आणि राष्ट्रवादी पवार साहेबांची यांच्या आमदारांचे निधी कापून भरभरून त्यांना दिलं. मला वाटलं होतं की आज चोपड्याला गेल्यानंतर बोलण्यासारखं काही शिल्लकच नसेल, रस्ते अगदी आरशासारखे चकचकीत असतील. शेवटी मानेला पट्टा लावून मला बसावं लागलं, कारण ऑपरेशन तर झालंय, पुन्हा काहीतरी कुठे गचकलं तर काय करणार? गचके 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 किती खायचे?